कोलकाता येथील घटनेच्या निषेधार्थ नंदुरबार शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी काढला विराट मोर्चा. कोलकाता येथील आरजेकार वैद्यकीय महाविद्यालय येथील प्रशिक्षणार्थी महिला डॉक्टरवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली आहे. या घटनेच्या निषेधार्थ शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी विराट मोर्चा काढला. नंदुरबार येथील पंडित जवाहरलाल नेहरू पुतळ्यापासून मोर्चास सुरुवात करण्यात आली. हा मोर्चा दगडीचाळ मार्गे नवीन नगरपालिका ते पंडित जवाहरलाल नेहरू पुतळ्यापर्यंत काढण्यात आला होता. महिला ट्रेनी डॉक्टरवर झालेले अमानुष अत्याचार मानवाला काळीमा फासणारी घटना असून आरोपींविरोधात फास्ट ट्रॅक कोर्टात केस चालवून फाशीची शिक्षा देण्यात यावी, अशी मागणी करण्यात आली. खूप झाले, खूप शिकल्या मुली, आता मुलींच्या सुरक्षेसाठी सर्वांना जागे करावे लागेल, मुलींना लढावे लागेल. यावेळी विविध घोषणा देण्यात आल्या. या मोर्चात शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे general secretary doctor Atharva Pawar, doctor Samidha Natavadkar, doctor Shubham Jadhav, doctor Dheeraj Rayte, doctor Sarthak Gunjal, doctor Shifa Sarang, doctor Amol Munde, doctor Snehal Pathare आदी विद्यार्थी उपस्थित होते. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी प्रवीण चव्हाण, नंदुरबार तालुका प्रतिनिधी.
आज वैद्यकीय महाविद्यालय नंदुरबारतर्फे कलकत्ता येथे डॉक्टर महिलेवर झालेल्या घटनेच्या निषेधार्थ आज आम्ही मोर्चा काढला आहे. हमारी बेटी पढ़ लिख कर डॉक्टर बनी, लेकिन बची नहीं. खूप ऐकलं आम्ही, मुलगी शिकली प्रगती झाली. खूप ऐकलं आम्ही, बेटी पढाओ बेटी बचाओ. आज भारताला स्वातंत्र्य मिळून 78 वर्षे झाली, परंतु आज देखील 78 वर्षानंतर देखील भारतातील स्त्री, भगिनी, माता स्वतंत्र नाही आहे. आज जी घटना कलकत्त्यात झाली आहे ती उद्या महाराष्ट्रात देखील होऊ शकते, ती उद्या नंदुरबारमध्येही होऊ शकते, ती आमच्या सर्व भगिनींवरही होऊ शकते. अशीच भावना आज इथे उपस्थित सर्व महिलेच्या मनामध्ये आहे. आज जेव्हा आम्हाला ड्युटीवर जावं लागतं, जेव्हा आम्ही आमचे कर्तव्य बजावत असतो, तेव्हा आम्हाला भीती वाटते की जी घटना कलकत्त्यात झाली आहे ती उद्या आमच्यासोबतही होऊ शकते. या घटनेच्या निषेधार्थ आम्ही आज हा मोर्चा काढला आहे आणि आमची सर्वांची हीच मागणी आहे की आरोपींना कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे, आरोपींना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. काल जी घटना बदलापूर येथे घडली ती अतिशय अमानवीय आहे, माणुसकीला काळीमा फासणारी अशी घटना आहे. या घटनेच्या निषेधार्थ आम्ही आज इथे मोर्चा काढला आहे.